G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज, पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम. फॅमिली कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
अर्वाच्य भाषेत कमेंट करणाऱ्या गावगुंडाचा, अर्वाच्य भाषेत कमेंट करणाऱ्या गावगुंडाचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. त्या गावगुंडाचं करायचं काय? त्या गावगुंडाचं करायचं काय? वंचित बहुजन आघाडीचा. या ठिकाणी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं निषेध रॅली काढत आहोत. काही दिवसापूर्वी फेसबुकवर सार्वजनिक असणाऱ्या या फेसबुकवर के बी कंचे पाटील हा गावगुंड बिनडोक व्यक्तीनं बहुजनांचे आदर्श स्थान असलेले आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल त्यांच्या पोस्टवर अर्वाच्य भाषेमध्ये कमेंट केली आणि या केलेल्या कमेंटबद्दल आमच्या कार्यकर्त्यांच्या आणि बहुजनांच्या या ठिकाणी त्या गावगुंडानं भावना दुखवलेल्या आहेत आणि त्या निषेधार्थमध्ये याचा जाहीर निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी त्या गावगुंडाचा प्रतिकात्मक पुतळा जाळून त्याचे दहन करून आम्ही त्याचा जाहीर निषेध करत आहोत. या ठिकाणी सर्व जातीवादी गावगुंडांनी याची नोंद घ्यावी अशी मी त्यांना एक इशारा देतो आणि थांबतो.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शेवगामध्ये मनुवादी असणारा पाटील हा बाळासाहेबांच्या विरोधामध्ये जो भाषण करतो, जो कमेंट करतो, त्याचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी पहिला जाहीर निषेध करतो. कारण यांच्यामध्ये नेहमी कमेंट केली जाते. या ग्वाल्हेरमध्ये मिश्रा नावाचा मनुवादी चार टक्क्यावाला हा आम्हाला आव्हान देतो की आम्ही इथं बाळासाहेबांचा बाबासाहेबांचा पुतळा बसू देणार नाही. पण मित्रांनो, मी एक सांगू इच्छितो, ह्या भारतातला मराठा समाज हा आमचा बांधव आहे आणि हा मराठी समाज आमचा बांधव असताना आम्ही त्यांचे धाकटे बंधू आहे असं मी जाहीर करतो. कारण मराठी समाज आमच्या खांद्याला खांदा देऊन कधी चालत असतो. आम्ही त्यांच्याबरोबर कुठले कार्यक्रम असेल तर आम्ही त्यांच्यावर असतो. या जे चार टक्क्यावाले जे मनुवादी आहेत, ह्या मनुवाद्यांना माझा इशारा आहे, जर का तुम्ही शांत राहिले नाही तर वंचित बहुजन आघाडी पंच्याऐंशी टक्के समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं याला की बहुजन समाज आम्हाला काय करू शकत नाही? अरे आम्हाला माहिती आहे तुम्हाला कुठं तुमचं तुम्हाला कुठं ठेचायचं हे आम्हाला चांगलंच माहित आहे. आमच्या नादी लागू नका. हा बहुजन समाज जर पेटून उठला तर तुम्हाला पळायला सुद्धा आम्ही जागा ठेवणार नाही, एवढंच लक्षात ठेवा. इथंच बोलतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा श्रद्धेय प्रकाशजी बाळासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एक कोणी एका टपऱ्या माणसाने कुठंतरी फेसबुकवरती काहीतरी कमेंट करायची आणि या महाराष्ट्राच्या सामाजिक सलोखा बिघडवण्याचं जे काम, हे मानसिक विकृती ज्यांची खराब झालेली आहे, अशा विकृतीने जे हे कमेंट केलेले आहे, अशा विकृतीचा मी प्रथम जाहीर निषेध करतो. आणि अशा तुम्ही किती महापुरुषांच्या विटंबना करा, किती पुतळ्याची विटंबना करा किंवा तुमचं चारित्र्य हनन करण्याचं बघतात किंवा वेगवेगळ्या कमेंट करतात, हे महाराष्ट्रातील सलोखा बिघडवण्याची मानसिकता ज्यांची झालेली आहे यांना तर शेवगावमध्ये त्याला चोपलेलंच आहे. पण यापुढे जर कुणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारणाचा वाढता आलेख पाहून त्याला कुठंतरी गालबोट लावण्याचं जे काम चालू आहे, अशा विकृत म्हणून अशा विकृत मानसिकतेला यापुढे जर कोणी बाळासाहेबांवर अशी जर कमेंट केली तर त्याला वंचित बहुजन आघाडीचे छावे त्याच्या पिछवाड्यात लाथा घातल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो आणि याचा पुन्हा एकदा मी जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.
Same same.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.